मावळ लोकसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक मारलेले एक खासदार श्रीरंग बारणे यांचा नागरी सत्कार पनवेल येथील आद्य वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या सोहळ्यामध्ये पनवेल आणि उरणमधील अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी यांच्या विशेष पुढाकाराने सदर सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मावळ मतदारसंघातील आणि उरण पनवेल कर्जतमधील मतदारांनी माझ्यावरती दाखवलेला हा विश्वास म्हणजे माझा विजय आहे, अशी भावना यावेळी खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केली. पनवेल आणि उरणच्या विकासासाठी, कर्जतच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध आहे, असं आश्वासन यावेळी खासदार श्रीरंग बारणे यांनी उपस्थितांना दिले.
मावळ लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदाराचे मी मनस्वी मनपूर्वक आभार देखील व्यक्त करतो. ज्या मतदाराने तिसऱ्यांदा मला काम करण्याची संधी दिली, माझ्यावरती तो विश्वास तिसऱ्यांदा टाकला. राज्यामध्ये थोडं वातावरण वेगळं होतं, तुम्हाला निकालावरून जाणवलं आणि याही परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं काम करून तिसऱ्यांदा देशाच्या लोकसभेमध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल नम्रपणे सर्वांचं मनस्वी आभार देखील व्यक्त करतो. खरं तर या ठिकाणी सुरुवातीच्या भाषणामध्ये माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी बऱ्याचशा गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. या विभागामधून काम करत असताना मला सातत्यानं रामशेठजी ठाकूर यांचे आशीर्वाद आणि सहकार्य संपूर्ण या परिवाराचं, परेश शेठ असतील, प्रशांत शेठ असतील, रामशेठ असतील, यांचं मोठं सहकार्य सातत्याने मिळालेलं आहे.
या ठिकाणी काम करत असताना अनेकांचं सहकार्य मिळालं. अनेकांच्या नावाचा उल्लेख खरं तर मी घेण्याचा चुकून माझ्याकडून राहिला असेल. कविताताई, आपण देखील व्यासपीठावर आहात. अनेक महिला भगिनी या ठिकाणी बराच वेळ झाला उपस्थित आहात. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात मी चिंचवडपासून केली, कारण माझं जन्मस्थान त्या ठिकाणी आहे आणि मला राजकारणामध्ये जवळपास तीस वर्ष झालं. माझी नववी निवडणूक लोकसभेची होती आणि मी सातत्यानं सांगत होतो की चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये मला सर्वाधिक मताधिक्य मिळेल आणि ते मताधिक्य त्या परिसरातील नागरिकांनी दिलं. खरं तर जवळपास चौऱ्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य म्हणजे लीड मला त्या मतदारसंघातून मिळालं. माझी देखील अपेक्षा त्या ठिकाणी एक लाखाची होती प्रशांत शेठ. त्यामुळं आपण आपण जे बोलला होता की पनवेलमधून मी चिंचवड पहिल्या स्थानावर राहील, पनवेल दुसऱ्या स्थानावर राहील आणि तिसऱ्या स्थानावरती पिंपरी विधानसभा राहील, ते ते तिन्ही बरोबर राहिलेले आहेत. त्यामुळं तिन्ही विधानसभा असेल किंवा मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी मला चांगल्या पद्धतीचा कौल दिलेला आहे. महेश शेटनी या ठिकाणी उल्लेख केला उरणच्या बाबतीमध्ये. उरणच्या मतदारांनी गेल्या निवडणुकीच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पेक्षा देखील चांगलं मताधिक्य मला या निवडणुकीमध्ये दिलं. त्या ठिकाणी सगळी ताकद एकवटली असताना, ती माझ्या विरोधात असेल, महेश शेठच्या विरोधात असेल, ती सगळी ताकद एकवटलेली असताना त्या भागातील जनतेने जवळपास एक्क्याण्णव हजार मताधिक्य आपल्याला दिले आणि ते मताधिक्य कमी नाही. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला खूप या ठिकाणी मेहनत घ्यावी लागेल, प्रयत्न करावे लागेल आणि नागरिकांचे प्रश्न देखील सोडवावे लागेल. देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा एन डी एचं सरकार आलं, नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार येत असताना राज्यामध्ये आपण स्थित्यंतर पाहिली. राज्यामध्ये सर्वाधिक, देशामध्ये, राज्यामध्ये म्हणणार नाही तर देशामध्ये सर्वाधिक ज्यांचं काम असेल ते माननीय नितीनजी गड गडकरी साहेब यांचं देखील मताधिक्य कमी झालेलं आहे. त्यामुळे मताधिक्य कमी झालं म्हणून त्याच्यामध्ये मतदाराला दोष देणं मी तर चुकीचं ठरवलं, कारण आपण प्रामाणिकपणे काम केलं. परिस्थितीचं अनुकरण करून विरोधकांनी त्याचा अचूक फायदा घेतला आणि मग चारशे पारचा नारा देत असताना विरोधकांनी एक बाजू उचलली की संविधान बदलण्याचं काम या देशामध्ये येणाऱ्या सरकारच्या माध्यमातून होईल. आता सरकार आमचंच आलेलं आहे, तुम्ही पहा संविधान बदलते किंवा नाही, संविधान बदलू शकणार नाही. आम्ही सातत्यानं सांगत होतो या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना, संविधान कुणी बदलू शकणार नाही. कुणी पक्ष त्या ठिकाणी सत्तेवर आला तरी ते धाडस करू शकणार नाही आणि बदलण्याचा त्याला अधिकार नाही. परंतु विरोधी पक्षाने ती अचूक गोष्ट हेरली आणि मतदाराच्या मध्ये गैरसमज निर्माण करून देण्याचं काम निवडणुकीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि मी सातत्यानं सांगतो, एखाद्या माणसाच्या डोक्यामध्ये जातीचा किडा घुसला की त्याला त्या परिस्थितीचं भान राहत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, मतदाराला गैरसमज करून देण्यामध्ये विरोधी पक्ष हा यशस्वी ठरला या निवडणुकीमध्ये. आणि ही परिस्थिती महाराष्ट्रावरती ज्या चांगले चांगले उमेदवार ज्यांनी आपलं आयुष्य या सगळ्या आपल्या जीवनामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी खर्चलं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मग मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, संविधान बदलण्याचा मुद्दा असेल, नगर, नाशिक, धुळे या परिसरामध्ये कांद्याच्या कांद्याच्या मुद्द्यावरती असेल, विदर्भामध्ये कापसाच्या मुद्द्यावरती असेल, शेतकऱ्याला अचूक हेरण्याचं काम मात्र विरोधी पक्षाकडून केले गेले. परंतु मी तुम्हाला सांगतो, नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये एक सक्षम सरकार आले, पाच वर्ष टिकणारं सरकार आले आणि उद्याच्या कालावधीमध्ये सरकारकडून काही चुका, बघा, काम करणारा माणूस चुकतो, जो घरात बसून गप्पा मारतो तो बिनचूक बरोबर असतो, परंतु काम करत असताना त्याच्याकडून काही चुका होतात आणि निश्चितपणे सरकारकडून काही चुका देखील झाल्या असतील, त्या चुका सुधारण्याचं काम देखील पाच वर्षामध्ये नक्कीच आपण करूया. एक चांगलं सरकार देशहिताच्या दृष्टिकोनातून जग जगाच्या पाठीवरती एक सक्षम नेतृत्व या भारताकडे आहे हे जगाने देखील मान्य केलेले आहे आणि त्या माध्यमातून नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक सक्षम सरकार देशामध्ये येते आणि ते सरकार एक चांगल्या पद्धतीचं काम करतंय. मागच्या साठ वर्षाचा जर इतिहास, साठ पासष्ट वर्षाचा इतिहास आपण जर पाहिला तर गेल्या दहा वर्षामध्ये घेतलेले चांगले निर्णय हे देशातील प्रत्येक नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या प्रकारचे निर्णय आहेत आणि ते नाकारून चालणार नाही. पण येणाऱ्या कालावधीमध्ये एक चांगलं सकारात्मक काम या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला करायचंय. प्रशांतजी ठाकूर असतील, महेशजी बालदी असतील, हे पुन्हा एकदा तीस या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आमदार होणार आहे, कुठल्या भविष्य करायची गरज नाही. स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावरती या विधानसभा मतदारसंघामध्ये या दोन्ही आमदारांनी एक वेगळ्या प्रकारची छाप उमटवली आहे. लोकांचं काम करतात, लोकांमध्ये जाऊन काम करतात आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत असताना लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी आपल्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघातील मतदारांना आवाहन करेन, आपण काही चुका केल्या असतील किंवा कदाचित गैरसमजुतीने विरोधी पक्षाला मतदान केलं असेल, ते लोकसभेची निवडणूक आता होऊन गेलेली. आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची कटुता नाही, जरी आम्हाला मतदान केलं नाही तरी कटुता नाही, परंतु या ठिकाणी काम करणारा खास करून विरोधी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि उरली सुरलेली शिवसेना या माध्यमातून चुकीचा गैरसमज या परिसरातील नागरिकांमध्ये करून देण्याचं काम करतात. नागरिकांनी लक्षात घेतले पाहिजे. केंद्रामध्ये एक सक्षम सरकार आले, राज्यामध्ये देखील एक सक्षम सरकार उद्याच्या कालामध्ये येणार आहे आणि तुमची त्यासाठी पूर्णपणे सहकार्य आणि साथ हवी. केंद्र आणि राज्यामध्ये एका विचाराचं सरकार जर असेल तर एक चांगल्या प्रकारचं काम होऊ शकतं, चांगल्या प्रकारचं काम आपण करू शकतो. आणि म्हणून राज्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रजीच्या, माननीय अजितदादाच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करतंय आणि चांगलं सरकार म्हणून संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र सरकारकडे पाहिलं जातं. आणि म्हणून हे सारखं सरकार काम करत असताना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या परिसरातून आपल्या आमदारांना देखील मोठं सहकार्य आपण करण्याची भूमिका कार्यकर्ता म्हणून, महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आपण ठेवली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना गैरसमज पसरून देण्याचं काम विरोधी पक्षाकडून सातत्यानं करण्यात आलं, तसाच प्रकार विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून केला जाईल. तुम्ही पहा, टीव्हीचा चॅनल उघडल्यानंतर आता लगेच काही चॅनलवाले दाखवू लागले की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या विधानसभेच्या जागेमध्ये आपण मागे राहिलो किंवा पुढे राहिलो. मतदार हा बदलत असतो, मतदार हा वैचारिक आहे, त्याला विचार करण्याची क्षमता आहे. देशामध्ये एक वेगळं वारं वाहत असताना राज्यामध्ये कदाचित त्या सगळ्या परिस्थितीचं अनुकरण करून मतदारांनी काही गोष्टीमध्ये वेगळ्या प्रकारचं मतदान केलं असेल, परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार तो जाणतो. केंद्रामध्ये आता एक भक्कम सरकार, एनडीएचं सरकार नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये आपल्याला एका महायुतीचं चांगलं सरकार आपल्याला आणायचं आहे.